ऍड. संतोष मळवीकर यांच्या हद्दपारीविरोधात जनतेचा निषेध. दोन दशकांच्या सामाजिक आंदोलनाची दखल घेण्याची करण्यात आली मागणी. विविध लोकप्रतिनिधी आणि जनतेचे पोलीस उपअधीक्षकांना निवेदन.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने नांदवडे गावचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर करण्यात आलेली हद्दपारीची कारवाई तात्काळ मागे घ्यावी अशी जोरदार मागणी केली आहे. याबाबत गडहिंग्लज विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. गेल्या 20 वर्षांमध्ये ॲडव्होकेट मळवीकर यांनी दौलत साखर कारखान्याचं पुनरुज्जीवन, विनाशकारी EVS प्रकल्प हद्दपार करणे, शेतकरी आणि कामगारांचे प्रश्न, महाराष्ट्र कर्नाटक सीमा तसेच लोकपाल आंदोलन, नागपूर अधिवेशनावर मोर्चा आदी शेकडो लढ्यांचं नेतृत्व केलं. त्यांच्या आंदोलनातून कधीही सरकारी मालमत्तेची हानी झालेली नाही, तर समाजहितासाठीच आवाज उठवण्यात आला असं जनतेनं स्पष्ट केलं आहे. ॲडव्होकेट मळवीकर यांना कोल्हापूर रत्न पुरस्कार, रानशिवार साहित्य पुरस्कार, साहित्य रत्न, गडचिरोली साहित्य पुरस्कार तसेच चंदगड भूषण पुरस्कारासह विविध मानसन्मान मिळालेले आहेत. त्यांनी सांत्याकुली या साहित्यकृतींसह वृक्षारोपण, सामाजिक बांधिलकी आणि जनआंदोलनातून स्वतःला वाहून घेतलं. मळवीकर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे कोणतेही गुन्हे नाहीत. त्यांनी केवळ समाज हितासाठी लढा दिला आहे. अशा व्यक्तीवर तडीपार कारवाई करणं म्हणजे लोकशाहीला घातक आहे, असा सूर निवेदनात नोंदवण्यात आला. यावेळी भाजपचे संग्रामसिंह कुपेकर, मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे आदींनी पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्यासमोर मळवीकर यांची बाजू लावून धरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.